चला मित्रांनो, आतमधल्या रोडला तर लागलो. आता इकडचा रस्तो काय माका इतकं माहिती नाही, कारण मी कधी यासाठी येऊ ना, पण एक अंदाज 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 से जाएंगे, डर के आगे जीत है. काठी आहात ती, त्यामुळे घाबरायचा ना. इकडची वाट बंद आहे, इकडून वाट चालू आहे. आता हे किती पार्टमध्ये शॉर्ट येतले व्हिडिओ काय अंदाज ना. बाकी काय नाही, जनावरांचो भय असतात डोंगरात. मगाशी करंगना बघी होते ती खंय काय दिसानत, शेळ तर दिसता त्यांची. बघूया चला, कोणच्या तरी काजी आहोत बेंदले आणि मस्तपैकी भरड घेतली तर माहिती. आता काय लागांक नाही, मस्करीचा विषय. बियाणं बाकी बरी काय, स्वच्छता बरी हा. कोकणात सध्या काजू हंगाम जोरदार. आपण यंदाचो रेट असं ऐकलं मी 180 असं काहीतरी हा सुरुवात. आणि सगळी ह्या भात शेती होय. आता काय होत, आता काय काय माहिती इकडे बगळो पळालो.